मुंबईमध्येच नाही तर मुंबईच्या शेजारच्या शहरांमध्ये देखील तापमानात कमालीची वाढ दिसते आहे. तलासरीमध्ये तर पारा 43.6 अंशांवर गेलाय. बदलापूर आणि अंबरनाथ सारख्या शहरांमध्ये 40 अंशांपेक्षा जास्त तापमान आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. महामुंबईत कुठे किती तापमान आहे ते देखील आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तलासरी 43.6, मुरबाड 43.2, बदलापूर 42, कल्याण 42.4, खारघर 42, डोंबिवली 42.3, मुंब्रा 42.2, अंबरनाथ 42 इतकं तापमान सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे. विरार 41, कर्जत 41.4, पनवेल 41.5 तर ठाण्यात 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे. तर बदलापूरमधल्या परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांनी घेतला, बघूयात.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गेल्या काही दिवसांपासून उष्णता प्रचंड वाढलेली आहे. मुंबई आणि उपनगराचा पारा 40 पार गेलेला आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार पालघर जिल्ह्यातल्या तलासरीमध्ये 43.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, तर मुरबाडमध्ये 43.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. बदलापूरमध्ये सुद्धा पाऱ्यानं 42 पार केलेली आहे. त्याखालोखाल कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, त्याचबरोबर नवी मुंबई असेल, कर्जत असेल, पनवेल असेल, सगळीकडे पाऱ्यानं 40 पार केलेली आहे. आणि या उन्हापासून बचाव करण्यासाठी आता लोक टोप्या, गॉगलचा वापर करतायत, सावलीतून वावरतायत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शीतपेयाची जी दुकानं आहेत, लस्सी असेल, उसाचा रस असेल किंवा सरबत असेल, ते पिण्याकडे लोकांचा कल वाढताना दिसतोय. आपण पाहतोय ही मागे तरुणाई आहे, ही सुद्धा उन्हापासून बचाव करण्यासाठी लस्सीचा आस्वाद घेताना दिसतेय. येत्या काही दिवसांमध्ये उष्णता प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. खरं तर मार्च महिना सुरू आहे. आत्ताच जर पाऱ्यानं 40 पार केलेली असेल तर आपल्या लक्षात येईल की पुढचे 2 महिने आणखीन आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत. एप्रिल आणि मेमध्ये परिस्थिती किती भयानक झालेली असेल याची कल्पना न केलेलीच बरी. कॅमेरामन सिद्धेश शर्वटेचा मयुरेश कडव, Saam TV news, Badlapur.
बदलापूरमधली परिस्थिती बघितली, मुंबईमध्ये देखील तापमानाचा पारा जो आहे तो सध्या चढा असल्याचं बघायला मिळतंय. त्या पार्श्वभूमीवर बीएमसीने मार्गदर्शक सूचना सुद्धा जारी केल्या असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. तर यामध्ये उष्ण लाटेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावं हे आवाहन प्रशासनानं केलं असल्याचं देखील पाहायला मिळतंय. बीएमसीने काय सूचना केलेल्या आहेत त्या देखील आपण जाणून घेऊयात. तर आपण पाहतोय, तहान लागली नसली तरी सुद्धा पुरेसं पाणी प्या. हलके फिक्या रंगाचे सैल आणि सच्छिद्र सुती कापड घाला. उन्हात बाहेर जाताना छत्री, टोपी, बूट किंवा चप्पल वापरा.
मद्यपान, चहा, कॉफी आणि शीतपेय, कोल्ड्रिंक्स टाळा. अशक्त, आजारी वाटत असल्यास ताबडतोब डॉक्टरांना भेटा.